नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवता येईल अशी मस्त झणझणीत गावरान रेसिपी बनवतोय. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी सुकं खोबरं बारीक चिरून घेतले ते घालायचं. एक पाव वाटी सुकं खोबरं मी इथे चिरून घेतले. त्यानंतर वरून थोडंसं चमचाभर तेल घालायचं आणि मंद आचेवरती हे खोबरं एकसारखं हलवत सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे मी खोबरं सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवरती छान भाजून घेतले. आता हे भाजलेलं खोबरं एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही हे खोबरं जर तुमच्या घरी चूल असेल तर चुलीच्या आरावरती सुद्धा भाजून घेऊ शकता किंवा डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतलं तरी चालेल. तर इथे खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा अशा उभ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, तो घालायचा. आणि आता मध्यम आचेवरती हा कांदासुद्धा तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे कांदासुद्धा मी मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक लहान टोमॅटो अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय, तो टोमॅटो यामध्ये घालायचा. त्याचसोबत सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची. आता हे सर्व साहित्य कांद्यासोबत मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं चमच्याने एकसारखं मिक्स करत भाजून घ्यायचं. तर इथे आपण कांदा आणि खोबरं पूर्णपणे गॅसचा फ्लेम लो ठेवून भाजून घेतलं होतं आणि टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे सर्व मध्यम आचेवरती एकसारखं मिक्स करत दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर इथे सर्व साहित्य मध्यम आचेवरती मी दोन ते तीन मिनटं भाजून घेतले. आता हे भाजून घेतलेलं साहित्यही ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं काढून घेतलं होतं त्यामध्येच काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरला फिरवायचं आणि एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. लागलंच तर थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ शकता. तर इथे सर्व साहित्य थंड करून मी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक वाटून घेतलंय. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये एक चार ते पाच चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण या तेलामध्ये घालायचं आणि मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे मध्यम आचेवरती एक तीन ते चार मिनटं मी मसाला कच्चेपणा जाईपर्यंत आणि बाजूनी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. तुम्हाला दिसतही असेल मसाल्याला बाजूनी छान तेल सुटलंय. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ही मी कलरसाठी घातली आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. तर यामध्ये मी फक्त एवढेच पावडर मसाले वापरणार आहे, दुसरे पावडर मसाले यामध्ये वापरायचे नाहीत.
आता हे सर्व पावडर मसाले यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. इथे मी गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलाय. तर इथे पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. वजनी प्रमाणात ही मटकी दोनशे ग्रॅम आहे. ही मटकी मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून देखील घेतली आहे. आता ही मटकी या मसाल्यामध्ये घालायची आणि मंद आचेवरती मसाल्यासोबत एक तीन ते चार मिनिटं छान अशी परतून घ्यायची. मटकी अशा पद्धतीने एक तीन ते चार मिनिटं मसाल्यासोबत परतून घेतली की मटकीचा जो उग्रपणा आणि उग्रवास असतो तो निघून जातो आणि मटकी चवीलाही एकदम मस्त लागते. तर इथे मटकी मी तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवरती मसाल्यासोबत छान अशी परतून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. त्यासाठी मी बाजूच्या गॅसवरती आधीच दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. ते गरम करून घेतलेलं पाणीच मी यामध्ये घालणार आहे आणि तुम्हीही जेव्हाही रस्सा भाजी बनवाल तेव्हा त्यामध्ये गरम पाणीच घाला, त्यामुळे या रस्सा भाजीला तर्री खूप छान येते. तर इथे मी दोन ग्लास पाणी घातले आणि ही रस्सा भाजी मी चार ते पाच लोकांसाठी बनवतीये. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता किंवा थोडासा पाण्याचा शिपका मारून मटकी अशी शिजवून घेऊन सुकीसुद्धा बनवू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि एकदा मिक्स करून घेऊन ही Matkichi Rassa Bhaji पंधरा ते वीस मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे पंधरा ते वीस मिनटं ही Matkichi Rassa Bhaji मी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरती तर्रीही किती मस्त आली आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला दाखवते मटकीही एकदम मस्त शिजली आहे. आता यामध्ये वरून थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. तुम्हीसुद्धा एकदा या अशा पद्धतीचं वाटण तयार करून एकदम कमी पावडर मसाल्यांचा वापर करून ही झणझणीत गावरान पद्धतीची Matkichi Rassa Bhaji नक्की बनवून पहा. चवीला एकदम भन्नाट लागते. तर इथे आता गॅस बंद करूयात आणि ही भाजी आपण सर्व करून घेऊयात. तर इथे ही Matkichi Rassa Bhaji मी चपातीसोबत सर्व केली होती. तुम्ही मस्त गरमागरम भाकरीसोबत सर्व करून या मटकीच्या रस्सा भाजीसोबत गरमागरम भाकरी चुरून खाऊ शकता. त्याचसोबत मी मस्त मौसूद आणि गरमागरम असा भातसुद्धा सर्व केला होता. ही Matkichi Rassa Bhaji गरमागरम भातासोबत चवीला एकदम अप्रतिम आणि भन्नाट लागते. तर तुम्हीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीने अशी ही Matkichi Rassa Bhaji नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.